विद्यार्थी मित्रांनो, नेट परीक्षा, सेट परीक्षा हे शब्द आपण ऐकतो, पण हे नेट सेट परीक्षाची तयारी करत असताना सर्वसाधारणपणे कोणती काळजी घेतली पाहिजे, काही मुद्दे आज मी सांगणार आहे आणि पुढे दोन चार व्हिडिओमध्ये वेगवेगळे विषय मी हाताळणार आहे. आजचा हा या विषयावर बोलण्याचा माझा हा पहिला व्हिडिओ आपल्यासमोर मी ठेवतोय. विद्यार्थी मित्रांनो, ही परीक्षा <clears throat> जी नेट असेल, सेट असेल परीक्षा, या परीक्षेचा उद्देश काय आहे पहिल्यांदा लक्षात घ्या. मी जास्तीत जास्त आज नेटच्या अनुषंगाने बोलणार आहे. तर नेट परीक्षेचा उद्देश काय आहे, ती नेट परीक्षेचा हे शासनाला का घ्यावी लाग वाटली, यू जी सीला ही परीक्षा का घ्यावी वाटली? यू जी सी ही परीक्षा घेत असते, मग हे घेण्यामागचं त्यांचं काय प्रयोजन आहे, काय ध्येय आहे, काय त्यांचं उद्दिष्ट आहे, काय त्यांचा हेतू आहे, हे पहिल्यांदा लक्षात घेऊन नेटचा अभ्यास करणं अतिशय गरजेचं आहे. कारण काय आहे, एक लक्षात ठेवा, एखादा व्यक्ती आपल्याशी जेव्हा बोलतो आणि त्या बोलण्यामागचा आपल्याला उद्देशच कळाला नाही तर आपल्याला त्याची उत्तरं कसे द्यावेत हे बऱ्याचदा कळतच नाही. मग म्हणून पुढच्या व्यक्तीच्या कृती आणि उक्तीचा जोपर्यंत उद्देश कळत नाही त्याबद्दलचे प्रतिक्रिया द्यायला आपल्याला प्रतिक्रिया देणं अवघड होऊन जातं. म्हणून तुम्हाला मी सांगतो की ह्या परीक्षेचा उद्देश तुम्हाला काय घडवणं आहे, काय बनवण्यासाठी तयार करायचं आहे, तर तुम्हाला प्राध्यापक बनवायचं आहे. सहाय्यक प्राध्यापक म्हणून त्या पदासाठी तुम्हाला तयार करायचं आहे. ती क्वालिटी सहाय्यक प्राध्यापक कसा असायला पाहिजे असे काही पॅरामीटर्स, काही निकष त्यांच्या डोळ्यासमोर असतात आणि ते डोळ्यासमोर ठेवून ती क्वालिटी त्या मुलामध्ये आहे की नाही, त्या परीक्षार्थीमध्ये आहे की नाही, म्हणजे आपल्यामध्ये आहे की नाही, हे चेक करण्यासाठी ती परीक्षा घेतली जाते. तर मग आपल्यामध्ये संशोधक वृत्ती आहे की नाही, आपल्याला संशोधन म्हणजे काय आहे माहीत आहे नाही, संशोधन काय प्रकार आहे, संशोधनाचं काय ध्येय आहे, संशोधनाचं काय उद्दिष्ट आहे, संशोधनाची प्रक्रिया कशी चालते, हे माहीत असणं हे आपल्याला तिथं अपेक्षित असते. त्या अनुषंगाने काही प्रश्न असतात.
मी पुढच्या भागामध्ये एक प्रश्नपत्रिका, प्रश्नपत्रिकेचं स्वरूप वगैरे हे सगळं सांगणार आहे. आज तो जनरल मी विषय सांगणार आहे फक्त, हे लक्षात ठेवा. तर मग त्या विद्यार्थ्यांमध्ये संशोधक दृष्टी असणं गरजेचं आहे. त्याला संशोधन करायचं आहे आणि संशोधन करून घ्यायचं आहे, असा व्यक्ती आपल्याला तयार करायचा आहे या ही परीक्षा देऊन त्याला प्राध्यापक बनवल्यानंतर. त्याचबरोबर संशोधक वृत्ती, संशोधक दृष्टी, संशोधनाचे मच्या पायऱ्या, संशोधनाचे उद्देश, ह्या सगळ्या गोष्टी त्याला अस माहीत असणं अतिशय गरजेचं असते. तर याचबरोबर संशोधनाचं संशोधनच म्हणजे काय, रिसर्च म्हणजे काय, सर्च म्हणजे शोध, री म्हणजे पुन्हा पुन्हा शोध घेणे म्हणजे रिसर्च. असंच तुम्हाला सगळं अगदी आकलन झालं पाहिजे. पाठांतर जमत नाही, लक्षात ठेवा. पाठांतरावरच्या प्रश्नांचा उपयोग होणार नाही असं माझं मत नाही, पण तुम्हाला अपेक्षित पाठांतर नाही नाही आहे ही कृपया गोष्ट लक्षात ठेवा. तुमचं आकलन त्या विषयाचं होणं अपेक्षित आहे आणि ते आकलन झालंय की नाही, तो विषय सर्वांगानं तुम्हाला समजलाय की नाही, समजला की नाही याची तिथे टेस्ट घेणं गरजेचं असतं. लक्षात येतं. संशोधनाचे प्रकार, संशोधनाचे विशेष काय आहेत लक्षात आलं. संशोधन, प्रयोगात्मक संशोधन कसं असतं, ऐतिहासिक संशोधन कसं आहे, अशा वेगवेगळ्या आणि आणि संशोधन करत असतानाची शोध नैतिकता काय, शोध नैतिकता म्हणजे काय, शोध नैतिकता नसेल तर कशा पद्धतीने दुसऱ्याचे आपल्या नावावर खपवण्याचे जे प्रकार चालतात, तर फार मोठा विषय आहे, त्याच्यावर मी काही भाष्य करणार नाही. ते क ते होऊ नयेत यासाठी त्याच्याकडे प्रामाणिकपणे संशोधन करण्याची वृत्ती आहे की नाही हे सुद्धा या निमित्तानं तपासायला जातं. आणि शोध शोध नैतिकता वगैरे अशी जी मूल्य आहेत हे तुम्हाला पहिल्या पेपरमध्ये असणार आहे ने ने नेटचं. दुसरा महत्त्वाचा मुद्दा मी तुम्हाला सांगतोय, हे जरा पुन्हा डिटेल आपण बघूया. पुन्हा काही तुमचे जर प्रश्न आले तर ते बघूया. संशोधक घडवणे, तुम्हाला टीचिंग मेथड माहीत पाहिजे. टीचिंग कशा पद्धतीने केलं जातं, अध्ययन प्रक्रिया काय आहे, अध्यापन प्रक्रिया काय आहे, तुम्हाला अपेक्षित तुम्हाला माहिती असणं अपेक्षित आहे. किती पद्धतीने विद्यार्थ्यांना शिकवता येतं, विद्यार्थ्यांना आपला विषय कशी सुलभ पद्धतीने कसा शिकवावा, विद्यार्थ्यांना कशा पद्धतीनं आकलन होईल असं शिकवावं. त्यामुळं तुम्हाला टीचिंगची प्रक्रिया, अध्यापनाची प्रक्रिया आणि अध्ययन कसं घडलं जातं, म्हणजे आपण शिकवलेलं मुलांना चांगलं समजण्यासाठी त्याची कशा पद्धतीची मानसिकता, वातावरण असे सगळे घटक आपल्याला माहीत असणं, म्हणजे कोणते घ आपल्या टीचिंगचे टीचिंगचा को विद्यार्थ्याच्या मनावर कसा परिणाम होतो आणि विद्यार्थ्यांना आपण बोललेलं, आपण सांगितलेलं, आपण शिकवलेलं विद्यार्थ्यांना म का समजत नाही, असा एखादा जर समजा प्रश्न आहे त्या अनुषंगानं, तर आपल्याला काही गोष्टी, त्याला काही वातावरण महत्त्वाची घटक असते, त्याची अभिरुची महत्त्वाची घटक असते, त्याच्या कन्सेप्ट क्लिअर नसणं हे कन्सेप्ट असते. ह्या मग म्हणून विद्यार्थ्यांना वातावरण तयार करणे, त्यांच्यामध्ये कन्सेप्ट क्लिअर करून त्यांना देणे, हे तुम्हाला समजलं पाहिजे म्हणून ते सांगितलं जाते. त्याची अभिरुची घडवणं, त्याला शिक्षणामध्ये रस निर्माण करण्यासाठी शिक्षणाचे फायदे समजून सांगणं, हे यामुळे तुम्हाला कदाचित तुमचं बी एड झालेलं नसतं, ने नेट परीक्षा पास परीक्षेला बसणाऱ्याचं नेट म्हणजे बी एड झालेले नसतं. बी एडमध्ये ह्या सगळ्या गोष्टी अतिशय सविस्तर आहेत. माझं पण बी एड झालेलं नाही तरी मी या बी एडच्या सगळ्या गोष्टीचा माझ्या परीने अभ्यास करण्याचा प्रयत्न केलेला आहे, म्हणून मी ह्या गोष्टी सांगण्याचा प्रयत्न करतो आहे. दुसरा एक महत्त्वाचा मुद्दा नेट एक्झामच्या संदर्भानं मी सांगतो मित्रांनो. पहिला प्रश्न जो असतो ते पहिला पेपर जो असतो तुमचा तो इंग्रजी आणि हिंदीमध्ये आहे. आता हिंदीमध्ये तुम्हाला कळलं नाही, ते हिंदीची भाषासुद्धा टफ असते, आपली सर्वसाधारणपणे जी भाषा नसते, आणि ती हिंदीची भाषा तुम्हाला कळली नाही. मी मराठीच्या विद्यार्थ्यांना डोळ्यासमोर बोलल्यामुळे इंग्रजीबद्दल मी बोललो नाही, तर तुम्हाला इंग्रजी आणि हिंदी तुम्हाला चांगल्या पद्धतीनं आकलन झालं नाही तर हा पहिला पेपर सोडवताना अडचण निर्माण होते. ही गोष्ट कृपा करून लक्षात ठेवा. त्यामुळं हिंदी चा थोडा अभ्यास, इंग्रजीचा थोडा अभ्यास तुमचा असणं अपेक्षित आहे. त्या तो क्वेश्चन काय म्हणायला आहे तुम्हाला फारसा जरी नसला तर तो क्वेश्चन काय म्हणतोय हे तुम्हाला अतिशय माहीत असणं अतिशय गरजेचं. त्यासाठी प्रश्नपत्रिकांचा सराव आणि ते सराव करत असताना त्यामध्ये येणारे इंग्रजीचे शब्द असेल, हिंदीचे शब्द असतील, त्याचं तुम्हाला आकलन होणं गरजेचं आहे. कारण वारंवार बरेचदा त्या विचारण्याची जी परि प्रश्नपत्रिकेचं स्वरूप असते आणि प्रश्न जे विचारले जातात त्याची जी लँग्वेज असते, सर्वसाधारणपणे टाईप ऑफ क्वेश्चन्स असं जे आहे ते सर्वसाधारणपणे त्या त्या आहेत फॉर्मेटमध्ये येतात आणि त्यामुळे तिथली जर एकदा ते फॉर्मेट क्वेश्चन कशी पद्धतीने विचारले त्यातली भाषा आपल्याला समजून घेणं आधी गरजेचं आहे. कारण भाषा समजलीच नाही तर भाषेत काय सम सांगितलंय हे काय समजेल.
आपल्याला एखाद्या सिटीचा अभ्यास करायचा आहे, आपल्याला ही सिटीचं आहे की नाही आधी माहीत नाही. नांदेडचा अभ्यास करायचा आहे, हे नांदेडच आहे की नाही आपल्याला कळणं आलं आहे. मग त्या नांदेडमध्येच कळलंच नाही आलं तर आपण उगा येऊन कुठल्याही सिटीमध्ये अभ्यास करायला तर नांदेडचा अभ्यास म्हणता येईल का आपल्याला? पहिलं नांदेड कळलं पाहिजे, म्हणजे भाषा आधी कळली पाहिजे आणि मग भाषा कळल्यानंतर भाषेमध्ये काय सांगितलंय ते कळलं पाहिजे. म्हणजे लँग्वेज लँग्वेज हा अतिशय महत्त्वाचा घटक आहे, परंतु त्याबरोबर त्या लँग्वेजमध्ये काय सांगितलंय हे जर कळलं नाही, त्यातला आशय कळला नाही तर मित्रो आपल्याला खूप अडचण जाते. म्हणून भाषा कळणं आणि ते भाषेच्या माध्यमातून काय प्रश्न विचारला जाय ते कळणं गरजेचं आहे. आणि तुम्हाला त्यामुळं या इंग्रजी आणि हिंदीकडे थोडं लक्ष द्या अशी आपल्याला विनंती आहे. दुसरा महत्त्वाचा मुद्दा मी या निमित्तानं आपल्याला सांगतोय की आपल्या आपलं व्यक्तिमत्व थोडंसं व्यक्तिमत्वाबद्दलही सांगतो, कारण तुमचं प्राध्यापक म्हणून व्यक्तिमत्व त्यांना अपेक्षित आहे. आपले ताणतणाव, आपल्या अडचणी, आपले परेशानी, आपल्याला पगार नाही, आपण सी एच बीवर आहोत, पुढं शाश्वती नाही, ला पन्नास आता पन्नास लाखपासून एक कोटीपर्यंत जे डोनेशन घेण्याचा पराक्रम केला जात आहे महापुरुषांकडून या आत्ताच्या, हां ते मला तुम्हाला कळलं असेल मला काय म्हणायचं आहे ते. हां, शिक्षण सम्राट, शिक्षण सम्राटाचे पुतळे उभा करा, त्याला घाला हार. आणि त्याच्याकडून एवढ्याल्या कोटी रुपयाचा काही संस्था अतिशय चांगल्या संस्था आहेत, त्या पैसे घेत नाहीत, त्यांना माझं वंदन आहे, त्यांच्या पायावर माझं डोकं ठेवतो मी. अशा सं संस्था चालकामुळे गोरगरिबाची लेकरं लागू शकतात, मी पण त्यामुळेच लागू शकलो हे लक्षात ठेवा. Shri Sharda Bhavan education society Nanded ही पाच पैसे न घेता नोकरी देणारी संस्था असल्यामुळेच मी तिथं मोफत लागू शकलो. ही गोष्ट मला कृतज्ञता आहे, म्हणून <clears throat> Sharda Bhavan संस्थे संस्थेच्या विषयी माझ्या मनात आदर आहे. मी तुम्हाला सांगणार सांगायचं हेतू आहे, तुम्ही या संस्थासारख्या अनेक संस्था आहेत, ते तुम्ही शोध घ्या, त्या त्या शोध त्यांच्याविषयी कृतज्ञता बाळगा. म्हणजे असं समजू नका, मी हे उदाहरण एवढ्यासाठीच दिले मित्रांनो तुम्हाला की सगळंच काही नासलं नाही. हे जाणीव ठेवणं, हे नेट मग काय कशासाठी मी सांगायला लागलो, याचा आणि नेटच्या परीक्षेचा काय अभ्यास, काही जणांना वाटेल सर या याचा आणि नेटच्या पेपरचा काय संबंध आहे, अशा काही जणांच्या मनामध्ये प्रश्न निर्माण होऊ शकतो. त्याचं मी मला उत्तर देणं गरजेचं असतं, म्हणून ह्याचं स्पष्टीकरण करतो की अभ्यासामध्ये नेट परीक्षा दिलं मग सगळीकडे भ्रष्टाचार आहे ना, आपण एक कोटी पन्नास लाखपासून ते एक कोटीपर्यंत डोनेशन आपण देऊ शकत नाही हा जर आपल्या मनामध्ये पक्का हे झाला तर आपला अभ्यास करण्यामध्ये मन लागणार नाही. सगळंच नासलंय, सगळीकडेच अंधार आहे असं वाटलं की माणसाच्या मनामध्ये उदासीनता, नैराश्य, दुःख, वेदना दाटून येते मित्रांनो. म्हणून तुम्हाला मी सांगतोय, अंधार आहे पण उजेडही आहे, ही जाणीव मला तुम्हाला या निमित्तानं करून द्यायची होती, म्हणून हा प्रश्न मी तुमच्यासमोर ठेवलेला आहे. तर कृपा करून लक्षात ठेवा की समा चांगल्या संस्थाही आहेत, तिथे डोनेशन न घेता घेता तुमचं क्वालिटी चांगली ठेवा. तुम्ही अशा पद्धतीनं विद्यार्थी मित्रांनो नेटचे एक्झाम घेताना तुमचं मन लागावं म्हणून एक मुद्दा सांगतो अजून एक तुम्हाला मी एखाद्या दिवशी अजून एका मुद्द्यामध्ये सांगेल की तुमचा इंटरव्ह्यूमध्ये कसं इंटरव्ह्यू कसा घेतला जातो, कोणत्या कोणत्या शोधनिबंधाला किती मार्क असतात, पुस्तकाला किती मार्क आहेत, पी एच डीला किती मार्क आहे, सेटनेटला किती मार्क असतात, हा सगळा तक्ता कसा असतो, मग त्यानंतर इंटरव्ह्यूला कसे मग किती मार्क असतात. तर तुम्हाला हे तुम्ही जर समजा हे पन्नास मार्क आहे तर तुम्ही ने नेट आहात, सेट आहात, पी एच डी आहात, शो शोधनिबंध आहेत, पुस्तक आहेत, अमुक आहे, तमुक आहे, सगळं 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 पूर्ण परिपूर्ण आहे, पैकीच्या पैकी आहे. समजा पन्नास मार्क पैकीच्या पैकी आहे, तुम्हाला टाळणं अवघड जातं त्यांना. अशा वेळी तुम्हाला घ्यावं लागतं असं. <clears throat> तर मार्ग काढता येतो तेच, त्याचा फार विचार करू नका. नेटचा अभ्यास करताना आधी पात्र व्हा मित्र, आपल्यासमोर पात्र ने पंक्तीला तर बसू, जेवण येईल, थोडं वेळाने येईल, कसं तरी येईल, थोडं येईल, काहीतरी येईल, परंतु पात्र होणं म्हणजे पंक्तीला बसणं आहे. तर हा एक दुसरा एक मुद्दा मला या निमित्तानं सांगायचा आहे की व्यक्तिमत्वाबद्दल मी बोलत होतो. पार आपल्याला घाई करता येणार नाही. म्हणजे आपल्याला किती ताण असेल, आपल्याला किती तणाव असेल, आपली किती द्विधावस्था असेल, अशी ताण तणाव, द्विधावस्था, मानसिक स्वास्थ्य उत्तम नसणं, घाई जर असेल तर आपण प प्रश्न नीट सोडवू शकणार नाही. घाई करेल. कधी कधी काय असते त्याच्यात चकवा देणारे प्रश्न बरेचसे असतात की सगळेच बरोबर वाटायला लागतात. लक्षात आलं? आणि दुसरी गोष्ट, अंदाजे पंचे दाहोदरुष्य, अंदाजानं काही सांगता येत नाही, तिथं गृहीत धरून काही सांगता येणार नाही, तुमचा अभ्यासच पाहिजे.
अभ्यासा अभ्यासच तिथं पाहिजे हे अपेक्षित असते. त्यामुळं म तिथं अंदाजेपैकी काहीतरी पॉईंट बघू दे रं, मी काहीतरी विश्लेषण करतो, कसं तरी पास होता, हा प्रकार तिथं जमणार. मग अंदाजानं काहीतरी गोळ्या मारणं हे अंधारात गोळ्या ठरतात मित्रांनो. म्हणून तुम्हाला मुळातून अभ्यास करा आणि आपल्या मनामध्ये द्वेष, राग, चिंता, द्विधावस्था ह्या गोष्टी काढून टाका. ह्या गोष्टी तुमच्या मनातून तुम्हाला काढून टाकणं यासाठी गरजेचे असतात. तर तुम्ही नीट पद्धतीने परीक्षाच देऊ शकला नाहीत. तुमच्या मनात प्रचंड ताण आहे, पण प्रचंड भय आहे, आता होऊन काय होऊ, होतेच की नाही, की काय उपयोग नाही, पासच होतो की नाही, की या कॉन्फिडन्स नाही, काहीच नाही, तर तुम्ही परीक्षा चांगली देऊ शकणार नाही. आणि दुसरी गोष्ट, आता यावर्षीपासून तुम्हाला जवळपासपणे <clears throat> जवळपास तीन तास सलग परीक्षा द्यावी लागणार अशा पद्धतीचं नियोजन चालू आहे. मध्ये गॅप असायचा पूर्वी, ते आता गॅप राहणार नाही. आमच्या वेळेस गॅप असायचा, आता गॅप राहणार, सलग तुम्हाला दोन्ही पेपर द्यावे लागणार आहेत अशा पद्धतीचं येते. त्याचा आहे, त्याबद्दलही मी विश्लेषण पुढच्या ह्याच्यात करणार आहे. त्याचे त्यावेळेस काय पथ्य पाळलं पाहिजे, आपल्याला कंटिन्युटी ब बसण्याची तितक्या वेळ तयारी असणं गरजेचं आहे. आता घरी तुम्ही जर मऊ गादीवर बसत असाल किंवा मऊ खुर्चीवर बसत असाल तर तिथं तो मऊ गाद्या आणि मऊ खुर्ची कोणी आपल्याला देणार नाही आहे. पुढं छानपैकी टेबल आहे आपल्याकडे, तिथे छानपैकी टेबल असणार नाही आहे. कदाचित तुम्ही ज्याची परिस्थिती कोणाची कशी आहे मी सांगू शकणार नाही, परंतु कोणाच्या घरी ए सी असू शकते, कोणाच्या घरी चांगलं कूलर असू शकते. आणि यामुळं काय होणार आहे, तर या परीक्षेमध्ये तुम्ही जर चांगल्या पद्धतीनं त्या ठिकाणी जाऊन तिथं तुमची जर तिथं त्या दिवशी उकडत असेल, उष्ण गरमी होत असेल, समजा लाईट गेलेली असेल, तर ती चांगल्या पद्धतीने परीक्षा देऊ शकणार नाही. त्यामुळं तुमच्या मनाची तयारी, शरीराची पण तयारी ठेवा की त्या ठिकाणी आपण अशाही अवस्थेमध्ये मी अतिशय शांत पद्धतीनं परीक्षा देऊ शकतो, तशी माझी शरीराची आणि मनाची तयारी आहे. अशी तयारी कृपा करून तुम्ही ठेवा. अजून मुळातून विषय समजून घेणं सांगितलं. आणि प्रश्नपत्रिकेचं स्वरूप कसं आहे आणि प्रश्नपत्रिकेचं स्वरूप आहे, प्रश्न विचारण्याचा मी पुन्हा सांगितलं, प्रश्न विचारण्याचा रोख कसा असतो, म्हणून प्रश्नांचा अभ्यास नीट करा. मी जेव्हा एम ए मराठी या विषयामध्ये विद्यापीठात मेरिट आलो तेव्हा माझ्या आकाशवाणीवर मुलाखत झाली, त्यावेळेस मला प्रश्न विचारलं होतं तुमच्या यशाचं रहस्य काय, तर ते त्यांना मी सांगितलं की मी प्रश्नांचा तर उत्तर प्रश्न आणि उत्तरांचा तर अभ्यास केलाच, परंतु केवळ जे आयते आयते प्रश्न आणि आयत्या उत्तराचा अभ्यास केला नाही, तर काही प्रश्न किती पद्धतीने बदलू बदलू विचारले जाऊ शकतात आणि मग बदलू बदलून विचारलेल्या प्रश्नाचे कसे बदलून आपल्याला उत्तरं द्यावे लागतील याची सुद्धा मी तयारी केलेली होती असं त्या ठिकाणी मी सांगितलं. आजही तुम्हाला मी सांगतो, प्रश्न असे बदलू बदलू विचारले जातात मित्रांनो आणि त्याच प्रश्न त्या परीक्षेत तसं विचारले. काही काही जण तुम्हाला चुकीचं गायडन्स करतात, काही काही की काहीच नाही, मागच्या तेवढ्या प्रश्नपत्रिका बघून घे, तेच प्रश्न डबल होतात. मी हे पूर्णतः खोटं आहे असं मी म्हणणार नाही, पण ते संपूर्णतः खरं आहे असं मी म्हणणार नाही. तर मित्र, प्रश्न चेंज करू शकतात त्यांनी, त्यांच्याकडे कदाचित जर प्रश्नपत्रिका असल्या तर काही काही जर हुशार प्रश्नपत्रिका काढणारे असतील तर कधी कधी तर विद्यार्थी त्याच्या प्र प्र त्याच त्याच विषयावर येईल प्रश्न, पण ते जरासा चेंज येईल, म्हणजे पाठ केलेला प्रश्न तिथं कामाचा येऊ नये, म्हणजे पाठांतरच तिथं उपयोगाचं येऊ नये, विद्यार्थ्याचं ज्ञान लक्षात, आकलन झालेलं लक्षात यावं, ते महत्त्वाचं आहे. हे तपासायचं असते त्यांना. ते तपासण्यासाठी पाठांतरापेक्षा आकलन, समज ही खूप महत्त्वाची आहे, ते तपासलं जातं. म्हणून प्रश्न कसे विचारले जातात हे तुम्हाला कृपा करून जरा समजून घ्या आणि प्रश्नांचे उत्तरं तुम्हाला अतिशय वस्तुनिष्ठ पद्धतीनं द्यावं लागणार आहेत. आणि अजून एक लक्षात घ्या, तुम्ही बरी बरेच जण काही त्यांच्या अडचणी असतील मला माहीत नाही, परीक्षा फॉर्म भरल्यानंतर परीक्षेची तयारी करणं हा जो काही प्रकार आहे, आणि पुन्हा आपण सांगत राहतो की काहीच नाही, तिथे भ्रष्टाचार आहे. असेलही, मला मी कोणाच्या भ्रष्टाचाराबद्दल काही बोलायचं नाही. भ्रष्टाचार सध्या मला वाटत नाही नीट एक्झाममध्ये कुठंतरी भ्रष्टाचार असेल म्हणून. भ्रष्टाचार असेल मला मला स्वतःला वाटत नाही. तुम्ही शोध घ्या, मला त्याच्याविषयी अजिबात बोलायचं नाही आहे. कारण मित्र, असं जर आपण निगेटिव्ह जरच बोलत राहिलो, निगेटिव्ह विचार करत राहिलो तर चूक चूक ठरेल. आणि ही परीक्षा कोण घेते एक तुम्हाला थोडक्यात मी सांगतो की नॅशनल टेस्टिंग एजन्सी आहे. National testing agency national testing agency ही एजन्सी ही परीक्षा घेते आणि परीक्षा जी बारावीच्या नंतर जे मेडिकलला पोरं जातात त्या मेडिकलला जाणाऱ्या पोरांची नीट एक्झाम जी एजन्सी घेते तीच एजन्सी घेते. याच्यामध्येची खूप पारदर्शकता असते, ही गोष्ट आपण लक्षात ठेवा. त्याच्यामुळं इथं कुठंतरी आपण विनाकारणच काही संशय व्यक्त करणं चुकीचं आहे. आणि असे लोक जे काही अभ्यास न करताय बऱ्याचदा नापास झालं की त्याचं विश्लेषण करतात परीक्षा प फॉर्म भरल्यानंतर. आता आता मला सांगा, एक जणांचा आता सोळा जूनला परीक्षाची तारीख स बदल होईल काय माहीत नाही, सध्या तरी सोळा जून आहे, नाहीतर मी म्हणलो होतो नाही सोळा जूनच आहे म्हणला होता तुम्ही. कारण तुम्हाला अजून एक सांगेल की तुम्हाला अपडेट राहणं हा प्राध्यापक म्हणून एक गुण असावा लागतो. म्हणूनच तुमच्यामध्ये सुद्धा अपडेट असणं अतिशय गरजेचं आहे. अपडेट जर आपण नसू तर आपलं गायडन्ससुद्धा चुकीचं ठरू शकतं. एक प्राध्यापक एका पोराला सांगत होता, काय नाही म्हणलं, एक निबंधाचा प्रश्न असतात ते सोडवा म्हणलं, चांगलं करा निबंधाचे प अहो पण ते निबंधाच्या नाहीत ना आता, काय होते ना आपल्या वेळेस. अरे बाबा तुमच्या वेळेस असतील ना, आता नाहीत ना. म्हणजे अपडेट नसण्याचं लक्षण आहे. म्हणून नॉलेज घेत असताना सुद्धा ते नॉलेज अपडेट आहे की नाही हे एकदा तपासा. मी जे सांगतोय ते सुद्धा अपडेट आहे की नाही तपासा. आंधळेपणाने विश्वास ठेवू नका तुम्ही, तुम्हाला हे पण मी सांगतोय. कारण अतिशय अपडेट राहणं अतिशय गरजेचं असते. नवे नवे बदल, चेंजेस येऊ शकतात, ऐनवेळी चेंजेस येऊ शकतात. हे तुम्ही अपडेट ठेवण्यासाठी सुद्धा कदाचित एखाद दोन प्रयोग होऊ शकतात, याचाही जाणीव ठेवून त्यामुळं अपडेट असणं. आणि तुम्ही खूप <clears throat> भाग्यवान म्हणलेलं कोणाला आवडणार नसलं तरी मी तुम्हाला सांगतो की तुम्हाला खूप ऑफ ऑपॉर्च्युनिटी आहेत की आता जी मी नेट एक्झाम ही जी मी पहिल्याच प्रयत्नात पास झालो. मी नव्याण्णवला माझी परीक्षा झाली एम एची, की मी प परीक्षा दिली आणि मग माझा रिझल्ट आला. सर्व एक म्हणजे मी त्या फार दिवस मला म्हणजे त्याचं अटेम्प्ट देत राहावं लागलं नाही. त्याचे कारणं काय आहेत हे कधीतरी मी नेटला कशा पद्धतीनं सामोरं गेलो आणि नेट कशा पद्धतीने मी उत्तीर्ण झालो, नेटचा अभ्यास करत असताना च्या मेथड्स कोणत्या वापरल्या, हा सुद्धा पुन्हा एकदाचा विषय. एकाच दिवशी मी सगळं सांगणं आणि उचित नाही. तर दुसरी गोष्ट की या परीक्षा देत असताना एक तुम्हाला लक्षात ठेवा, तहान लागली तेव्हा विहीर खोदण्याचा प्रकार थांबवा आणि अचूकता आणि गती हे सूत्र मात्र कधीच विसरू नका. अचूकता आणि गती, तुम्हाला अचूक उत्तरं तर द्यायचेच आहेत, पण ते गत्या विशिष्ट गतीने द्यायचे आहेत, ही गोष्ट लक्षात ठेवा. अचूक तर द्यायचेच आहेत आणि गतीने द्यायचे आहेत. आणि हे अचूकता आणि गती जर आपण सांभाळू शकलो नाही तर नापास होऊ शकतो. लक्षात आलं? अचूकता आणि गती जर आपण सांभाळू शकलो नाही, अचूकता म्हणजे काय? करेक्ट, म्हणजे तुम्हाला करेक्ट म्हणजे इंग्रजी शब्द आहे तो, तर तुम्हाला कळते इंग्रजी चांगलं कळतं. मला काही काही जणांना तर मराठीच्या विद्यार्थ्याला इंग्रजी चांगलं येते. तर ह्या ज्या गोष्टी आहेत तुम्हाला एकशे आता तीन तासाची परीक्षा म्हटल्यानंतर एकशे ऐंशी मिनिटं आहे. किती आहे? एकशे ऐंशी मिनिटामध्ये ती तुम्हाला परीक्षा द्यायची आहे. आणि ते काय असते, तुम्ही सर्वसाधारणपणे आपली गल्लत अशी होऊ शकते, आपण त्यामुळे प्रश्नपत्रिकेचा अभ्यास मित्रांनो करा. सर्वसाधारणपणे एका वाक्यातले उत्तर आहेत असं आपल्याला वाटतंय, तसं नसते तिथे. एका वाक्यात उत्तर नसतात, बऱ्याचदा उताराच्या उतारा वाचावा लागतो आणि तो आकलन करून तुम्हाला ते लिहावा लागतो आणि त्यामुळे त्याच्यात वेळ जातो. म्हणून ह्या गोष्टीचा विचार करत असताना तुम्ही वेळ आणि आपल्याला किती प्रश्न सोडवायचे आहेत, त्या प्रश्नाला किती वेळ द्यायचा आहे, ते किती वेळात आकलन होतं ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे. आणि जर आपला ते आकलन जर अचूकपणे, म्हणून आकलनाची तीव्रता, आकलनाची गतीसुद्धा लवकर होण्यासाठी काय करावं लागते, आधीच आपलं अभ्यास वारंवार सराव आणि आपला अभ्यासावरचा आत्मविश्वास असला ते आणि आपलं जर चांगलं आकलन झालं तर परीक्षेमध्ये पण प्रश्नांचं आकलन लवकर होतं आणि मग आपण उत्तरही लवकर देऊ शकतो. नाहीतर काय होतं, मग तुम्ही ते प्रश्न समजून घ्यायला तुम्हाला जर वेळ लागत असेल, प्रश्न समजून घ्यायला वेळ लागत असेल तर उत्तर द्यायला वेळ लागेल आणि मग त्यामुळं जवळपास तुम्हाला तीनशे मार्काची तीन तास आहे. पहिला प्रश्न, पहिला पेपर शंभर मार्काचा, दुसरा प्रक प्र दुसरा पेपर दोनशे मार्काचा, तीनशे मार्क आहेत आणि तुमच्याकडे वेळ आहे एकशे ऐंशी मिनिट. तर एकशे ऐंशी मिनिट आहे. सर्वसाधारणपणे आपण जे प इकडे प्रश्नपत्रिका प्रश्नमंजुषा घेतले जातात, पंच्याहत्तर प्रश्न आहे, पंच्याहत्तर मिनिट वेळ देऊ दिला जाऊ शकतो तुम्हाला. एका मिनिटात एक प्रश्न सोडवा असं वाटतं. इथं तसं नाही आहे. इथं तुम्हाला कमीत कमी वेळामध्ये जास्तीत जास्त अचूकपणे उत्तर देण्या द्यायचं आहे. ही ही गोष्टही तुम्ही लक्षात ठेवणं अतिशय गरजेचं आहे. तर मित्रो, तुम्हाला आरोग्य उत्तम ठेवावं लागणार आहे. तुम्ही मध्येच तब्येत अभ्यास खूप चांगला केलात, पण प परीक्षामध्ये तुमची तब्येत ठीक नाही चालली तर मग तब्येतही हे करा, झोप नीट घ्या त्या दिवशी. काय होतं, तुम्ही जर रात्रभर जागलात, तुम्हाला दिवसभर दिवसा परीक्षेला जायचं आहे, तिथं प तिथं गेलात, तुम्हाला जर गुंगी येऊ लागली तर तुम्ही नीट पद्धतीने तुमचं मेंदू आकलन करत नाही, कारण निसर्ग आहे मेंदू म्हणजे, लक्षात आलं, त्या निसर्गालाही मर्यादा असतात, त्याला झोप येते. मग त्यामुळे त्या दिवशी रात्रभर जागरण करू नका, शांत झोपा. सांगा आता आपलं आता आपलं काम संपलंय म्हणा, आता झोपा शांततेनं आणि शांत मनानं तिथं जा, वेळेच्या आत परीक्षेला जा.
कारण वेळेच्या आत परीक्षेला न गेल्यामुळे कधीकधी आपली अडचण होऊ शकते, गोंधळ होऊ शकतो, गडबडीनं जातो, मग गोंधळलेल्या अवस्थेत काहीतरी राहूनच जातं मग कधी कधी. म्हणून सगळ्या ज्या काही गोष्टी असतील, मी पुन्हा कधी या पुन्हाच्या व्हिडिओमध्ये सुद्धा परीक्षेला जाताना वगैरे ही तयारी करणारच आहे. तर आज जाताना एवढं ज्या काही मुद्दे सांगितलेत मी ते मित्रांनो लक्षात ठेवा. मराठीमध्ये या विषयावरचं जास्त सर व्हिडिओ नाही, त्याच्याच मटेरियल आम्हाला उपलब्ध नाही असं अनेक विद्यार्थ्यांचे मला मेसेज होते. मी सध्या नीट एक्झाम, इतर परीक्षेचे स्पर्धा परीक्षेला सामोरे जाताना कशा पद्धतीने काय काय करायला पाहिजे, परीक्षा ती कशी द्यायला पाहिजे, पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट कसं करायला पाहिजे, विद्यार्थ्यांचं समुपदेशन होणं कसं गरजेचं असते, अनुषंगाने अनेक Hanumant Bhopale या यूट्यूब चॅनलवर व्हिडिओ बनवत आहे. विद्यार्थ्यांना प्रेरणा आणि प्रोत्साहन देणं आणि त्यांना आपल्याला जे जे आपणाशी ठावे ते ते इतरांना सांगावे ही भावना घेऊन ते मी करत आहे. तर त्या ही गोष्ट आपण लक्षात घ्या आणि हे विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचण्यासाठी सहकार्य करा अशी विनंती करून आपल्याला मी थांबतो. जय हिंद.